राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्तानं विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्यात आल्याचं बघायला मिळालं. यामध्ये मुंबई येथील स्काय इंटरनॅशनलचे संचालक अलीम मंसुरी तसेच माजी उपनगराध्यक्ष हाजी नबू हाजी बशीर पिंजारी आणि समर्थकांकडून जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्तानं तब्बल पाच फुटांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. केकवर असलेली गढी आणि जयकुमार रावल तसेच भाजपचे पक्षचिन्ह असलेल्या कमळाचे फोटो यावेळी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. शिंदखेड्यासह दोंडाईचामध्ये जयकुमार रावल यांच्या समर्थकांकडून विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले. यामध्ये दोंडाईचा या ठिकाणी रक्तदानसह आरोग्य शिबिर संपन्न झालं. तसेच स्काय इंटरनॅशनलचे संचालक अलीम मंसुरी यांनी दोंडाईचामधील मुकबधीर शाळेमध्ये फळ आणि शालेय उपयोगी साहित्याचं वाटप केलं. याचबरोबर जनता दरबार, मंत्री कार्यालय, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती आवार, रावल उद्योग समूह, सहकार महिम दादासाहेब रावल नॉलेज सिटी, अहिंसा एज्युकेशन कॅम्पस या ठिकाणी रक्तदान शिबिर राबवण्याबरोबरच देवी या ठिकाणी मोफत सर्व रोग निदान शिबिर संपन्न झालं. तर प्रवीण आय क्लिनिकमध्ये माजी उपसभापती रणजित गिरासे आणि सुविधा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रावल नॉलेज सिटी या ठिकाणी विविध क्रिकेट स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात आल्यानं संपूर्ण शिंदखेडा मतदारसंघामध्ये मंत्री जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांची रेलचेल बघायला मिळाली. मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये मंत्री रावल यांचा वाढदिवस पार पडला असून राबविण्यात आलेल्या विविध शिबिरांचा हजारो नागरिकांनी यावेळी लाभ घेतला. दरम्यान या कार्यक्रमाला अलीम मंसुरी, हाजी नबू हाजी बशीर पिंजारी, कृष्णा नगराळे पिंजारी, एजाज खाटीक यांच्यासह पंचक्रोशीतील रावल समर्थक आणि भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shindkheda.